कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या रणधुमाळीत एक महत्त्वाचे राजकीय समीकरण उदयास आले आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम देत शिंदे गटाच्या शिवसेनेने शहर विकास आघाडीला अधिकृतपणे पाठिंबा जाहीर केला आहे. यामध्ये शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळी शिंदे गटाचे उपनेते संजय आंग्रे आणि माजी आमदार राजन तेली यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली आहे.
आम्ही कालपर्यंत युती होईल अशा अपेक्षित आम्ही होतो, परंतु कुठल्याही प्रकारचा निर्णय भारतीय जनता पक्षाकडून आला नाही आणि म्हणून मग काल उदय सामंत असतील, nitesh rane असतील, या सगळ्यांच्या विचाराने मग आम्ही पुढे जायचा निर्णय घेतला की आता आपण स्वतंत्र लढायचं आहे आणि मग इथे कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी त्यांना मदत करायची, असा कालच निर्णय रात्री उशिरा तो निर्णय झाला.
जे उमेदवार आहेत ते.
प्रश्न असा आहे की तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या की इथे कोणीही पक्षाची पादत्राणे घेऊन आलेला नाही, सगळ्यांनी शहर विकास आघाडी म्हणून सगळे एकत्र झालेले आहेत आणि त्याच्यात कोणीही पक्षभेद सगळे विसरून त्या ठिकाणी आलेले. आता तसं असतं तर त्यांनी आपल्या उबाठाच्या चिन्हावर भरलं असतं, आम्ही शिंदे साहेबांनी धनुष्यबाणावर चिन्ह भरलं असतं, काँग्रेसने मग काँग्रेस आपल्या हात या निशाणीवर भरलं असतं. याच्यात पक्षाचा विषय नाही, गावाच्या विकासाची आघाडी आणि गाव या माध्यमातून विकास साधावा. आतापर्यंत जो काही इथे काही गोंधळ घातलेला आहे, जी काही दादागिरी आहे, ही दादागिरी थांबवावी आणि जो लोकांना नाहक त्रास होतो, लोक बरेच बोलायला तयार होत नाही आहेत, आता हळूहळू बोलायला सुरुवात झाली आहे आणि म्हणून मग त्याच माध्यमातून लोकांच्या आवाजाला कुठेतरी जागा करून दिली पाहिजे, वाट करून दिली पाहिजे. याच उद्देशाने आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्यांना मदत.